चला तर मंडळी, अगदी झटपट सोप्या पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूया. आज आपण तांदूळ न भिजवता, दूध न आटवता सोप्या पद्धतीने तांदळाची खीर पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शक्यतो आंबेमोहर तांदूळ घ्या, जर नसेल तर दुसरा कोणताही सुवासिक तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं. तांदळातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता तांदूळ त्यामध्ये घालायचा आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला ह्या तुपावर तांदूळ चांगला भाजून घ्यायचा आहे. तांदूळ असा तुपावर भाजला ना तर खीरसुद्धा खायला अगदी छान लागते. 2 ते 3 मिनिट छान आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा छान सुगंधसुद्धा येत आहे. जर कच्चा तांदूळ घेतला ना तर त्याचा एक थोडासा वेगळा स्मेल येतो, त्यामुळे शक्यतो तांदूळ भाजूनच घ्या. आता पुन्हा 1 चमचा तूप घालायचा आहे आणि काजू आणि बदाम आपण भाजून घेतले आहेत. काजू बदाम थोडेसे भाजत आले की नंतर मनुके घातले आणि ते सुद्धा छान आपण भाजून घेतलेले आहेत. भाजलेला तांदूळ पूर्ण थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. मिक्सरमध्ये आपल्याला हे थोडंसं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे खीर दाटसर अशी तयार होते. थोडेसे काजू घालायचे, त्यामुळे चव छान येते. यामध्येच आपण विलायची घातली आहे, त्यामुळे वेगळी अशी विलायची पावडर तयार करायची गरज नाहीये. पुन्हा आपण इथे तीच कढई घेतलेली आहे. आता यामध्ये दूध घालूया. दूध घालताना हे मी साईसकट घातलेलं आहे. मिक्सरमध्ये इथे आपण हे छान फिरवून घेतलं आहे. दूधसुद्धा गरम झालं आहे. आता या गरम दुधामध्ये हे मिश्रण घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया, नाहीतर याच्या गाठी होऊ शकतात किंवा खाली लागू शकतं. सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. आता अगोदर आपल्याला तांदूळ हा थोडासा शिजवून घ्यायचा आहे. साखर आपण नंतर घालणार आहोत. 5 ते 6 मिनिट ही खीर आता मी शिजवून घेतली आहे. मधून मधून हलवत राहायचं, नाहीतर कढईला खाली लागू शकतं. आता यामध्ये साखर घालूया. साखर नंतर घालायची, जर तुम्ही अगोदर घातली तर खीर ही चिकट होऊ शकते. यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तळलेला सुकामेवा घालूया आणि पुन्हा हे छान एकत्र करून घेऊया. साखर घातल्यानंतर थोडीशी खीर पातळ होऊ शकते, पण पुन्हा आपल्याला हे 1 मिनिटभर ही शिजवून घ्यायची आहे. छान असं एकत्र करून घेतलं आहे. मिनिटभर याला शिजवून घेऊया. खीर इथे मला थोडीशी घट्ट वाटते आहे, त्यामुळे अजून थोडंसं इथे मी दूध घातलं आहे. पुन्हा याला मिनिटभर शिजवून घेतलेलं आहे. इथे आपली अगदी मस्त अशी दाटसर तांदळाची खीर तयार आहे. तांदूळ न भिजवता, दूध न आटवता अगदी मस्त मलाईदार रबडीसारखी तांदळाची खीर इथे आपली तयार आहे. इथे आपली सोपी, झटपट, स्वादिष्ट, मलाईदार, दाटसर तांदळाची खीर तयार आहे. खायला अगदी छान लागते. एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कळवा.